गुरु गोविंद दो खडे काके लागो पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय, कबीरा गोविंद दियो बताय. संत कबीरदास विचारतात की प्रत्यक्षात ईश्वर आणि गुरु जर आपल्यासमोर उभे राहिले तर सर्वात प्रथम आपण कुणाला नतमस्तक व्हायचं? पुढे कबीरदासच उत्तर देतात. ते म्हणतात की अशा परिस्थितीत आपण सर्वप्रथम गुरूंना नतमस्तक व्हावं. का? गुरूंच्या महत्त्वाला ते श्रेष्ठत्वाचा दर्जा देताना म्हणतात की गुरुच्या ज्ञानांमुळेच आपण ईश्वराच्या दर्शनाचं सौभाग्य प्राप्त झालं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एपिसोडमध्ये. आज आम्ही तुमच्यासमोर गुरुपौर्णिमेनिमित्त घेऊन आलो आहे गुरुपौर्णिमेविषयी माहितीचा हा एक नाविन्यपूर्ण व्हिडिओ. तर चला बघूयात. गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्यको, गुरुबिन मिटे न दोष. मित्रांनो, आध्यात्मिक आणि शैक्षणिक मार्गदर्शकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी आपल्या भारतामध्ये गुरुपौर्णिमा हा उत्सव म्हणून साजरा केला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुपौर्णिमा का, कशी आणि केव्हापासून साजरी केली जाते, बरोबर? ठीक आहे, तर ऐका. पौराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमालाच वेदव्यास यांचा जन्म झाला होता, जे महाभारताचे रचनाकार आहेत. शास्त्रानुसार असंही मानलं जातं की महर्षी व्यास यांनी आजच्या दिवशीच चार वेदांची रचना केली होती, त्यामुळेच त्यांना वेदव्यास असंही म्हटलं जातं. आता चार वेद कोणते, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासूनच गुरुचं महत्त्व अनन्यसाधारण मानलं गेलं आहे. प्राचीन सिंधू संस्कृती असो किंवा आधुनिक जग, या दोन्ही काळात आणि या काळाच्या दरम्यानसुद्धा आपला समाज घडवण्यामध्ये गुरूंची भूमिका फार मोलाची राहिली आहे. पौराणिक कथेनुसार असं मानलं जातं की महादेवांनी आजच्या दिवशीच सप्तऋषी यांना योग शिकवले होते. अजून बौद्ध साहित्यानुसार असं मानलं जातं की गौतम बुद्धांनी आजच्या दिवशीच उत्तर प्रदेश येथील सारनाथ येथे प्रथम उपदेश दिला होता आणि यानंतरच बौद्ध धर्माचा प्रसार सुरू झाला. तसंच आधुनिक भारतात असंही आपल्याला पाहायला मिळतं की महात्मा गांधींनी त्यांचे आध्यात्मिक गुरु श्रीमद रामचंद्र यांना श्रद्धांजली देण्यासाठी आजचाच दिवस निवडला होता. तर अशा अनेक विविध गोष्टी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाल्यात. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की इतिहास ठीक आहे, मग आता या दिवशी नेमकं काय करायचं किंवा हा दिवस कसा साजरा केला जातो, बरोबर? तर ठीक आहे, ऐका. आपल्या आयुष्यातील पहिला गुरु कोण, बरोबर? सांगा बघू. अगदी बरोबर, तुम्ही बरोबर ओळखलात. आपल्या आयुष्यामध्ये पहिले गुरु हे आपले आई आणि बाबा. त्यांच्यामुळंच आपलं अस्तित्व निर्माण झालं आणि त्यांनीच आपल्याला घडवलं. यानंतर कोण येतं? जसं कुंभार मातीला आकार देऊन भांडी घडवतो, तसंच आपल्या जीवनाला आकार दिला ते आपल्या शिक्षकांनी. आपल्या आईबाबानंतर दुसऱ्या गुरूंचा मान मिळतो आपल्या शिक्षकांना, बरोबर? या व्यतिरिक्त सुद्धा आयुष्यामध्ये आपल्याला खूप मित्र भेटतात, खूप लोकं भेटतात, खूप सल्लागार भेटतात. ते सुद्धा आपल्याला कधी ना कधी काही ना काही मोलाचं मार्गदर्शन करून जातात. त्यांनाही आपण गुरु म्हणू शकतो. मित्रांनो, तर गुरु म्हणजे काय? गुरु ही संकल्पना आपण पहिले समजून घेऊ. वैदिक परंपरेनुसार व्यक्तिपूजन किंवा ग्रंथपूजन यापेक्षाही तत्वांचे पूजन, तत्वांचे पालन यांना अधिक महत्त्व दिलं आहे. गुरु म्हणजे एखाद्या व्यक्तीपेक्षा अधिक ज्ञानी, तापसी आणि आदरणीय व्यवस्था असते. गुरु हा प्रत्येकांसाठी वेगवेगळा असू शकतो. गुरु म्हणजे एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी प्रतिमा, पुतळा असे काहीही असू शकतं. गुरुपौर्णिमा ही मानवजातीच्या इतिहासातील सर्वोच्च क्षणांना अधोरेखित करते. मानवजाती ज्यापासून अज्ञानित राहिले अशा श्रेष्ठत्वाच्या आणि मुक्तीच्या शक्यतेला ती प्रकाशित आणते. तुमचा जन्म कोणत्या वंशात झाला, तुमचा जन्मदाता कोण आहे, तुमच्यात जन्मापासून किंवा जन्मानंतर काय कमतरता आहे किंवा काय दोष राहिला याने काहीच फरक पडत नाही. जर तुमच्यामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची तयारी असेल तर तुम्ही अलौकिक झेप घेऊ शकता. गुरुपौर्णिमेनिमित्त आज काही लोक उपवास पकडतात, जवळच्या धार्मिक स्थळांना भेट देतात. तुम्ही आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुमचं पहिला गुरु आईबाबा यांना नमस्कार करू शकता, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करू शकता, तुमच्या शिक्षकांना वंदन करू शकतात, त्यांना शुभेच्छा देऊ शकतात, बरोबर? आणि याबरोबरच तुमच्या आयुष्यामध्ये ज्यांची मोलाचं योगदान राहिलं आहे, ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन राहिलं आहे, त्यांना तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकतात. तर मित्रांनो, शेवटी मी एवढंच म्हणेल की गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी आपली प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या गुरूंपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडेल आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.